नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त 9 बाय 9 इंचाच्या दोन चौकोनी कापडाचा रियूज आणि अगदी झटपट बनून तयार होणार आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात खूप usefullvideo बनून तयार होणार आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्याच दोन तुकड्यांचा रियूज. हे चौकोनी कापड आहेत आणि हे ब्लाऊज पीसचे आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता, म्हणजे कॉटनचे म्हणा किंवा कुर्तीचे वगैरे, ठीक आहे. आणि त्यानंतर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि गोणी पण दोन आहेत, चौकोनी कापडामध्ये कट करून घेतलेली आहे आपण. आणि 9 बाय 9 इंचाचे चौकोनी कापड आपण ही गोणी कटिंग करून घेतलेली आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी इथे अस्तरसाठी शॉपिंग बॅग घेतलेली आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. तर बघा, सर्वात खाली शॉपिंग बॅगमध्ये बागी गोणी आणि त्यावरतून आपण कटिंग करून घेतलेला उलटा सुईचा कपडा अगोदर बघून घ्यायचा आहे, नंतरच अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. आणि यावरती आपण चारही बाजूने स्टिच करून क्विल्टिंग पण करून घेऊया. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने, ठीक आहे. तर चला मी एक क्विल्टिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली. सर्वात खाली शॉपिंग बॅगमध्ये बागी गोणी आणि वरतून हा कपडा मेन फॅब्रिक, ठीक आहे. तर दोनही पार्ट आपले क्विल्टिंग करून झालेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही एका साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, कारण की आपला चौकोनी कपडा आहे. आणि यावरती आपल्याला अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे, थोडासा अंडाकृती, ठीक आहे. आणि यावरती आपण कटिंग पण करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी अंडाकृती शेप पण देऊन घेतलेला आहे. आता दुसऱ्या पार्टवरती पण सेम आपल्याला हाच पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि अशीच्या अशीच आपल्याला याची पण कटिंग करून घ्यायची आहे. बघा, दोन्ही पण शेप आपण कटिंग करून घेतलेले आहे. आता यानंतर कोणत्याही एका शेपला आपण इकडनं 2 इंचावरती मार्क करत आहे मी. आणि एवढा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर बघा, हा भाग आपण कट केलेला आहे. आता तर मैत्रिणींनो, हा पार्ट आपण कटिंग केलेला आहे, तर यावरती आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी साधारण आपण 2 ते 2.5 इंच घेतलेली आहे, तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. आणि ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती पायपिंग पण करून घ्यायची आहे. तर चला मी लगेचच पायपिंग पण करून घेते.
ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या कापडावरती पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर हा दुसऱ्या पार्टवरती आपल्याला अशाच्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे पण हे पॉकेट तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला पूर्ण बाजूने पायपिंग करून घ्यायची, तर त्यासाठी मी इथे अस्तरचाच कपडा घेतलेला आहे आणि ह्याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तिरप्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला एकमेकांना अशा प्रकारे जोडून पण घ्यायचे आहे. ठीक आहे. यावरती पायपिंग पण करून घेऊया अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता यानंतर इथे आपल्याला हँडल तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपण हाच कपडा एक कट करून घेऊया हँडलसाठी, किंवा तुम्ही रेडीमेड नाडी पण लावून घेऊ शकता. तर हा दोनही बाजूने आपण फोल्ड करून अशा पद्धतीने हँडल तयार करून घेऊया आणि मग तो अशा पद्धतीने आपल्याला इथे सेंटरला लावून घ्यायचा आहे. तर चला मी हे स्टिच पण करून घेते. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपण हे बरोबर सेंटरला लावून घेणार आहोत इथे.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. आणि बघा खूप सुंदर असं आपलं हे पॉकेट बनून तयार झालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि तुम्ही हे हँग करून पण ठेवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हँडल पण स्टिच करून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असं आपले ऑल हँगिंग बनून तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण चार्जिंगला ठेवू शकता आणि भिंतीला टांगून ठेवू शकता अशा पद्धतीने. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये तुमचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स छोटे मोठे किंवा पेन्स वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा अशा पद्धतीने अगदी झटपट शिवून तयार होणार आहे, जास्त वेळ पण नाही लागत, कमीत कमी वेळामध्ये आपलं युजफुल कंटेंट बनून रेडी झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही हे मोबाईलला चार्जिंग वगैरे करण्यासाठी पण ठेवू शकता आणि त्याचबरोबर तुमचे छोटे मोठे चावी वगैरे ठेवण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. orgnizer म्हणा किंवा ऑल हँगिंग पण म्हणू शकता तुम्ही याला. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या orgnizer ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.